आजची कविता आहे वाटसरू. थकलं होतं पाऊल, गाठली होती साठी, श्वास चालू होता पण कोणीच नव्हतं पाठीपोटी. एका वाटसरूचे जीवन वाढले होते दाटी. निवर्तली सखी सत्कार्याचे नामस्मरण ओठी, पोरं बाळं पाठ फिरवूनी दुःख राहिले पोटी. एका वाटसरूचे जीवन वाढले होते दाटी. जगावं तर कोणासाठी, दिसत नव्हते देव तेहतीस कोटी. मरणाची वाट बघत श्वास घेत होतो, आतड्यात पडत होती आती. एका वाटसरूचे जीवन वाढले होते दाटी. आयुष्यभर झुरलो मरलो, केलं मी कोणासाठी, दुःख मी सांगू कोणाला, वाकली होती पाठीची काठी. एका वाटसरूचे जीवन वाढले होते ताटी. एका वाटसरूचे जीवन वाढले होते ताटी.